दर्शको नमस्कार. दर्शको, राजमुद्राच्या समाजमुद्रा या विशेष सत्रामध्ये मी डॉक्टर सुजित येवलीकर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दर्शको, नेहमीच आपण मान्यवरांशी गप्पा मारत असतो, त्यांच्याशी चर्चा करत असतो. तर आज आपल्या स्टुडिओमध्ये नांदेड शहराच्या माजी महापौर जयश्री पावडे ह्या आपल्यासोबत आहेत. मी त्यांचं आपल्या सगळ्यांच्यातर्फे स्टुडिओमध्ये स्वागत करतो. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आपण मागचे कोरोनाच्या काळामध्ये महापौर होतात, अतिशय चांगली कामे आपल्यामार्फत झाली. आरोग्याची सेवा देखील आपण खूप चांगली केली. जम्बो कोविड सेंटर असेल, शहरातील रेमडेसिवीरचा प्रश्न असेल तो मिटवला. याआधी आपण जिल्हा परिषदमध्ये असताना सभापती देखील होतात, तेव्हा पण आपल्याकडे आरोग्य विभागच होता आणि वेगवेगळ्या प्रभागामधून आपण निवडून आलेले आहात. आपला हा सगळा राजकीय प्रवास कसा झाला आपण थोडक्यात सांगा.
तसं पाहिलं तर 2007मध्ये आरक्षणाच्या माध्यमातून माझी राजकीय ही सुरुवात झाली आणि 2007ला मला जी संधी मिळाली, निश्चितच मला त्याचा आनंद आहे की त्या संधीचं मी सोनं करून दाखवलं. 2007 ते 11पर्यंत मी महिला बाल म्हणजे महापालिकेमध्ये नगरसेविका असताना महिला बालकल्याण सभापती 1.5 वर्षाचा कार्यकाळ होता. त्यामध्ये वेगवेगळे शाळेसाठी उपक्रम राबवले महापालिकेच्या. त्यानंतर 2012 ते 17पर्यंत मला जिल्हा परिषद सदस्य म्हणून वाडी सर्कलमधून काम करण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर 18 ते 24पर्यंत मला म्हणजे 18 ते 23पर्यंत मला महापालिकेमध्ये नगरसेविका म्हणून काम करण्याची संधी मिळाली. पण त्याचबरोबर मागच्या 1.5 वर्षामध्ये मला महापौर या पदाचा म्हणजे चांगलं काम करण्याची संधी मिळाली.
बरं मॅडम, मग आता आपण आजच काँग्रेस कार्यालयात गेला होतात आणि आपण प्रदेशाध्यक्षांकडे नांदेड उत्तरमधून इच्छुक आहात असा अर्ज आपण दाखल केलेला आहे उमेदवारीसाठी, तर यामागचं काय कारण आहे?
2007पासून मी सक्रिय राजकारणामध्ये आहे. 2007ला माझा जो प्रभाग होता त्यामध्ये दयानंदनगर, शाहूनगर, आनंदनगर, बाबानगर, वसंतनगर आणि पॉलिटेक्निक एरिया, राजेंद्रनगर एवढा मोठा, श्यामनगर एवढा मोठा एरिया होता. आणि त्यानंतर मी जिल्हा परिषद वाडी सर्कलमधून मला जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळेला आजूबाजूचे 28 गावं जे ग्रामीण होते, मग निळा, एकदरा, आलेगाव, पासदगाव हे सगळे, खुरगाव, त्याच्यानंतर वाडी, ह्या वाडीच्या आजूबाजूचे खेडे आणि वाडीमध्ये जे नागरिकीकरण आपण पाहतोय झपाट्याने होत आहे, तर तेव्हा 28 नगरं होते. त्यावेळेला तिथल्या लोकांच्या समस्या, त्यांच्याशी आलेले संपर्क, ग्रामीणमध्ये आलेला संपर्क, प्लस 2007चा शहरी सगळा संपर्क आणि या वेळेला 2018ला जेव्हा मी नगरसेविका म्हणून निवडून आले त्यावेळेला भाग्यनगर प्रभाग क्रमांक 5 म्हणून निवडून आले. ते भाग्यनगर, अशोकनगर, कैलाशनगर, श्यामनगर, शिवाय इकडे सहयोगनगर, हा मोठा एरिया हा आताही माझ्या संपर्कात आहे. नाईकनगर, आंबेडकर नगर, पीरपुराण आणि तिथल्या लोकांच्या समस्या मी आजही तक्रार निवारण ग्रुपच्या माध्यमातून सोडवते. प्रशासनही त्याला दाद देते. सतत त्या लोकांच्या संपर्कात आहे आणि लोकांनी पण बऱ्याच वेळेला महिला माझ्याकडे आल्या, वेगळे वेगळे लोकही आले, कार्यकर्तेही आले की वहिनी करा, ताई करा, असा त्यांचा मला म्हणजे पाठिंबा होता. आणि इतक्या वर्षाचं काम करण्याचा जो अनुभव आहे, तर जो विकासात्मक दृष्टिकोन पाहिजे की प्रश्न लोकांचे कसे सोडवायचे, समस्या निराकरण करण्यासाठी आपण प्रशासनाकडून काम कसं करायचं, ह्या अनुभवाच्या आधारावर, कामाच्या आधारावर आणि लोकांनी विनंती केली, लोकांनी मला मागणी मागितली, म्हणून मी आज उमेदवारी अर्ज काँग्रेस पक्षाकडे दाखल केला आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच मला 3 वेळा संधी मिळालेली आहे. हे सुद्धा मला म्हणजे ही विचारधारा पटते आणि हेही मी नाकारत नाही, त्यामुळे मी पक्षाकडेच मागणी केली. आता पाहू काय होते ते.
बरं मॅडम, आपण महापौर होतात, जिल्हा परिषदलाही आपण बरंच काम केलेलं आहे, सभापती देखील होतात. आपल्या कार्यकाळामध्ये काही महत्त्वाची कामे झालीत का, अशी आपल्याला काही आठवणीत असतील तर आपण कृपा करून सांगावी.
जिल्हा परिषदच्या माध्यमातून तसं पाहिलं तर 2007ला सुद्धा मी वेगळे वेगळे अक्षर दीप प्रकल्प असो, ई लर्निंग असो, महापालिकेच्या शाळेमध्ये शिक्षण, महिला व बालकल्याण आरोग्य सभापती असताना नाविन्यपूर्ण काय देता येईल, सुरुवातीला मी महिलांसाठी ड्रायव्हिंग लायसन्स, ड्रायव्हिंग ट्रेनिंग द्यायचं महिलांसाठी 300 महिलांनी 2008ला त्याचा लाभ घेतला. मोफत ओपनच्या महिलांसाठी, सर्वसाधारण घरातल्या महिलांसाठी मी तेव्हा तो क्लास उपलब्ध करून देतो महापालिकेच्या माध्यमातून. आणि त्यानंतर म्हणजे चांगलं काम करण्याची संधी मला जिल्हा परिषदला सुद्धा मिळाली. जिल्हा परिषदमध्ये वाडी सर्कलमध्ये आपण जो पाहतोय ऊर्ध्व पैनगंगा ही जे पाण्याचा लाईन आहे नांदेड उत्तरमध्ये, तर ते वाडीमध्ये त्याचं कसं काय म्हणजे नियोजन करता येईल, त्याला 18 कोटी रुपये मंजूर करण्यासाठी त्यावेळेला DP Sawant साहेब पालकमंत्री होते, त्यांच्या मागे पाठपुरावा केला आणि वाडीमध्ये जी पाण्याची समस्या होती त्या समस्येचं निराकरण निमशहरी पाणी पुरवठा योजना ही महाराष्ट्रातली पहिली योजना ही वाडीमध्येच कार्यान्वित झाली. तर मी जिल्हा परिषदला असताना मी पाठपुरावा केला आणि ते झालं. आणि आज आपण पाहतो की पाण्याचं बऱ्यापैकी समस्या निवारण झाली. टँकर मोठ्या प्रमाणावर होते वाडी गावामध्ये सुद्धा आणि आजूबाजूच्या पूर्ण शहरामध्ये, नगरांमध्ये सुद्धा. तर कुठंतरी त्याचं समाधान मला आहे. शिवाय जिल्हा परिषदच्या शाळांसाठी मी कंपल्सरी सगळीकडे आरोग्य विभागाकडे लक्ष द्यायची आणि शाळेच्या संदर्भात नाविन्यपूर्ण काय उपाययोजना करता येईल जिल्हा परिषदच्या माध्यमातून, त्यासाठी माझा सतत प्रयत्न असायचा.
आणि 2018ला नगरसेविका झाल्यानंतर एकतर हे आपल्या सगळ्या समस्या नागरिकांच्या काय असतात याचं मी समस्या निराकरण करण्याचा प्रयत्नच करत होते, पण महापौरच्या कार्यकाळामध्ये 1.5 वर्षामध्ये म्हणजे वेगळे वेगळे ज्या उपाययोजना आहेत, मग माझं घर हरित घर ही सुरुवातीचं माझं पहिलं एक स्वप्न होतं की नांदेड शहरामध्ये कचरामुक्तीसाठी आपण काय पहिली उपाययोजना करायला पाहिजे, तर त्यामध्ये घरातल्या घरात कचऱ्याचं कसं नियोजन करायचं, तर इतका सुंदर प्रतिसाद मिळाला त्या गोष्टीचा आणि ती संकल्पना म्हणजे त्याला खूप छान शहरात त्याला प्रतिसाद मिळाला आणि लोकांमध्ये जागृती आली की कचऱ्याचं कसं काय समस्या आणि बागांमध्ये खत तयार करण्यासाठी महापालिकेमध्ये जे ओपन स्पेसेस आहेत तिथे काय करता येईल हा पण मी प्रोजेक्ट राबवला. म्हणजे असे वेगळे छोटे छोटे प्रयत्न वेगळ्या वेगळ्या माध्यमातून केले आणि म्हणजे जेवढं नागरिकांच्या समस्या काय आहेत यावर मी फोकस केलं होतं. तर महत्त्वाची समस्या काय असते? लाईट, पाणी, ड्रेनेज, रस्ता, कचरा.
हो, बरोबर.
ह्याच्यासाठी माझ्याच पिरियडमध्ये जी आता नवीन 380 कोटीची नवीन ड्रेनेज लाईन आपण नांदेडला मंजूर केली, तर त्याचा पाठपुरावासुद्धा मी केला.
बरं.
बरेच वेगवेगळे विकासात कामं आपण पाहताय, त्यासाठी मी पाठपुरावा केला. याशिवाय म्हणजे सिंचनाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा विषय ग्रामीणमध्ये काय करता येईल त्या दृष्टीनं निळ्यामध्ये सुरुवातीला माझ्या जिल्हा परिषदच्या काळामध्ये आपण बंधारा, मोठा बंधारा केला होता. त्यानंतर पूलकम बंधारा चिखलीला झालेला आहे, पासदगावला झालेला आहे, बोंढारला झालेला आहे आणि आज त्याचा उपभोग तिथल्या लोकांना खूप चांगल्या प्रकारे घेता येतो याचा मला आनंद आहे. सगळं नांदेडवासियांनी पाहिलेलं आहे आणि तसं विकासात्मक दृष्टिकोन ठेवूनच लोकांनी कदाचित मला आग्रह करत आहेत की तुम्ही पुढे या ताई म्हणून, असं मला वाटतं.
मॅडम, पक्षाने जर आपल्याला उमेदवारी दिली आणि भविष्यामध्ये जर आपली निवड झाली तर आपल्याकडे नांदेड उत्तरच्या विकासाची काही ब्ल्यू प्रिंट तयार आहे का? काय आपलं विजन आहे का नांदेड उत्तरसाठी?
निश्चितच नांदेड उत्तरच्या साठी जे रस्ते ग्रामीण भागामध्ये आजही बऱ्यापैकी म्हणजे कुठे कोण्या गावामध्ये नसतील तर त्याचं पाहणी करणं माझं आताही सुरू आहे. आणि ह्या सगळ्यात महत्त्वाची समस्या ही रस्त्याची, आरोग्याची आहे.
बरं.
तर आरोग्याच्या संदर्भात मेडिकलसाठी, दवाखान्यांसाठी काय काय उपाययोजना करता येतील त्यासाठी मी निश्चित प्रयत्नशील असेल. रस्त्याच्या संदर्भात जिथे रस्ते नाही आहेत त्या तिथे निधी कसा देता येईल आणि त्या लोकांची समस्या कशी सोडवता येईल, कारण रस्ता हा सगळ्यात महत्त्वाचा, दळणवळणाचा रस्ता महत्त्वाचा आहे. आणि जर पेशंट असो कोणी असो, सगळ्यात महत्त्वाची कामगिरी ही रस्त्याची असल्यामुळे ही कनेक्टिव्हिटी होणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजूबाजूचे जिथे कुठे राहिले असतील, दवाखान्याच्या बाबतीत कुठं सब सेंटर सुरू करायचे असतील तर जिल्हा परिषदच्या माध्यमातून असो की नवीन काही असो, त्याच्या माध्यमातून मी निश्चित करण्याचा प्रयत्न करेल.
बरं मॅडम, आत्ता जे विद्यमान आमदार आहेत बालाजी कल्याणकर, ते आता शिंदे गटामध्ये आहेत. 2 वर्ष 2.5 वर्ष ते महाविकास आघाडीत पण होते. तर यांच्या या 2-2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये महायुतीमध्ये त्यांच्या कामावर आपण समाधानी आहात का? कसं आहे त्यांचं उत्तरमध्ये काम?
त्यांच्या कामावर म्हणजे ते जनताच सांगेल की त्यांचं काम समाधानकारक आहे की नाही, कारण मी सांगणे हे योग्य होणार नाही, कारण प्रत्येकाच्या बाबतीत थोडंफार म्हणजे काहीतरी निगेटिव्ह असतं, तर तसं त्यांच्याबद्दल कदाचित असेल, कुठे रस्त्याचं काम बाकी राहिलं असेल. आणि मला आवर्जून उल्लेख करावा लागेल की माझ्या घराच्या बाजूलाच भाग्यनगरला मी इतका पाठपुरावा केल्यानंतरही ते रस्त्याचं म्हणजे मी पद गेल्यानंतर पाठपुरावा करूनही त्या गोष्टीचं झालं नाही. आणि वाडी मोर चौक ते त्या रस्त्यासाठी पण तुम्ही त्याला साक्षीदार आहात की किती प्रयत्न करावे लागले, तर ते कशा पद्धतीने तुम्ही मंजूर केला हे तुम्हाला माहिती आहे. तसंच गुरुजी चौक ते वाडीसाठी मी अतिशय प्रयत्न केले, पण आजही ते काम इतकं वाडी शहर नांदेडच्या जवळ असून ते 5 वर्षातही पूर्ण होऊ शकलं नाही. म्हणजे हे छोटे छोट्या ह्या समस्या हे निराकरण करण्यासाठी ते अपयशी ठरले असं मला वाटतं.
बरं, सध्या सरकार पण इलेक्शन मोडमध्ये गेलेलं आहे, सगळेच पक्ष इलेक्शन मोडमध्ये आहेत, त्याच मोडमध्ये त्यांनी योजना आणलेल्या आहेत, घोषणांचा पाऊस पाडत आहेत. त्यामध्येच लाडकी बहीण योजना आहे, लाडका भाऊ योजना आहे. काय वाटतं या योजनेबद्दल आपल्याला? खरंच हा जुमला आहे का खरंच महिलांना पैसे मिळतील?
मला सांगा, आत्तापर्यंत 10 वर्षात कुठे काय पैसे, काळा पैसा वापस आला? कोणती अशी त्यांची सक्सेस झालेली एखादी स्कीम मला सांगा की नाही खरोखर मेक इन इंडिया असो की 15 लाख तुमच्या खात्यात आलेले असो किंवा तुमचा काळा पैसा वापस आलेला असो. म्हणजे अनेक समस्या फक्त खाजगीकरण वाढवून टाकलं, बिझनेसमॅन लोकांना हाताला धरून त्यांच्यानुसार देश सगळा चालवायले, याच्यात शेतकरी मेला, तरुण वर्ग मेला, बेरोजगारी वाढली, सगळ्या समस्याच समस्या उभ्या राहिलेल्या आहेत. आणि या समस्यामध्ये सगळ्यात जास्त जर कोणी खचत चालला असेल ते शेतकऱ्यावर, अनंतच खरोखर त्यांच्यावर त्यांची हाल अपेष्टा होत आहेत. तर तसंच ही पण योजना तुम्ही तुमच्या अकाउंटला म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटकडे एवढा पैसा कुठून देणार आहे? 45,000 कोटी तुम्ही एक वेळचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकत नाही, ते 1,500-1,500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये देण्यापेक्षा काहीतरी रोजगार उपलब्ध करून द्या ना, जेणेकरून ते त्यांच्या आत्मनिर्भर होतील, स्वतःच्या पायावर उभं करतील, छोटा मोठा व्यवसाय सुरू करतील. आणि एवढा पैसा तुम्ही एक महिना देणार की 2 महिने देणार, किती महिने देणार? लोकांना आमिष दाखवून तुम्ही अशा फसव्या योजना करण्यामध्ये हे जे चालवलं ना, या इलेक्शनमध्ये लोकच तुम्हाला सांगतील की तुमचं काय आहे आणि तुम्हाला कुठं नेऊन ठेवतील हे दिसेल असं मला वाटतं.
नुकतेच 2024 लोकसभेचे निकाल लागले, त्यामध्ये जरांगे फॅक्टर चालला का, आपल्याला काय वाटतं?
निश्चितच चाललं जरांगे फॅक्टर, कारण मराठा समाजासाठी तो मराठा योद्धा निस्पृहपणे निस्वार्थपणे आज उपोषण करत आहे, लढत आहे, तर समाजानं त्याची दखल घेतली पूर्ण मराठा समाज एकवटला आणि भूतो न भविष्यती सगळीकडे एक कट्टा मतदान हे मराठा समाजाला झालं. निश्चितच जरांगे इफेक्ट झाला लोकसभेवर आणि विधानसभेमध्ये सुद्धा याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात होईल असं मला वाटतं.
बरं मॅडम, आता आपण उमेदवारी अर्ज तर दिलाच आहे, मग आपण आता जनसंपर्क अभियान कधीपासून चालू करणार आहात?
ऑलरेडी ह्या सोमवारपासून मी आजूबाजूच्या म्हणजे खेड्यांना जसं कोटीतीर्थ, निळा, मरळ आणि फुलेनगर हे शहराचे हे 4 पॉईंट तर मी म्हणजे हे पाहिलेले आहेत, भेटीगाठी दिल्या आहेत. आणि मागच्या 18 वर्षापासून मी काम करते, लोकांच्या संपर्कात आहे आणि मला असं वाटते की प्रत्येक वॉर्डमध्ये, नगरांमध्ये म्हणजे जवळपास आमचे कार्यकर्ते पण आहेत आणि माझ्या म्हणजे मैत्रिणीचा ग्रुप, नातेवाईकांचा सपोर्ट, नागरिकांचा सपोर्ट हे सगळं असल्यामुळे मला आधीच 50% काम झालेलं आहे. विकासाच्या माध्यमातून आधी काम केलं तर त्याची पावती म्हणून लोकांनी मला आग्रह केला. तर आता राहिलेले 50% काम आहे, तर उद्यापासून अजून सुरू करते की प्रत्येक कॉर्नर मीटिंग शहरामध्ये, नगरांमध्ये लावण्यासाठी उद्यापासून सुरुवात करते. आणि मला असं वाटत नाही जरी मला पक्षाने तिकीट दिलं तर एवढं काही असं मला अवघड जाईल असं वाटत नाही, कारण लोकांचं सहकार्य मला लाभेल असा मला विश्वास आहे.
तर मॅडम, दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की नांदेड उत्तरची सीट ही शिवसेनेने जिंकली होती आणि महाविकास आघाडी शिवसेना आहे. भविष्यामध्ये जर ही सीट उद्धवसाहेब ठाकरेंनी शिवसेनेला दिली तर आपलं काय तयारी असेल, आपण त्यांचा प्रचार करणार?
निश्चितच आपली एक विचारधारा आहे, महाविकास आघाडीची विचारधारा आपण स्वीकारलेली आहे आणि तीच आपल्याला पटतं. त्यामुळे आपण पाहिलं असेल की लोकसभेतही आम्ही कुठे प्रचार यंत्रणेमध्ये नव्हतो आणि ही विचारधारा सर्वसामान्याला पटली हे या इलेक्शनमध्ये दिसलेलं आहे. आणि याही पुढे ह्या मला असं वाटतं की जनता महाविकास आघाडीलाच भरभरून प्रतिसाद देईल, मग कोणताही उमेदवार असो, उबाठा असो, काँग्रेस असो किंवा शरद पवार साहेबांचा असो, तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जनता चांगला प्रतिसाद देईल असं मला वाटतं.
आपण स्वतः उबाठाच्या उमेदवाराचा प्रचार करणार का?
निश्चितच, कारण महाविकास आघाडी म्हटल्यानंतर हे तीनही एकत्र आले, तिथे मला माझं वेगळं काही असं घेऊन चालता येणार नाही. तुम्हाला त्या महाविकास आघाडीमधल्या प्रत्येक घटकाचा तेवढा सन्मान करावा लागेल, ही तुमची जबाबदारी आहे आणि तेवढी नैतिकता निश्चितच मलाही बाळगावी लागेल, ठेवावी लागेल. जो कोणी उमेदवार असेल त्याचा प्रचार निश्चित मी करेल.
मॅडम, आपण काँग्रेससाठी उमेदवारी अर्ज पक्षाकडे दाखल केलेला आहे, आजच आपण दाखल केलेला आहे. भविष्यात जर काँग्रेसने आपल्याला उमेदवारी नांदेड उत्तरमधून दिली तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण नांदेडच्या जनतेला काय आवाहन करणार?
नांदेडच्या जनतेला एवढंच आवाहन करेल की मागच्या वेळेला जसा भरभरून प्रतिसाद दिला तसा याही वेळेला मतदान तुम्ही महाविकास आघाडी असो, काँग्रेस असो, काँग्रेसच्या पक्षाला भरभरून प्रतिसाद करावा आणि जेणेकरून ह्या जे आत्ता maharashtra पाहतोय की जे घडी बिघडत चालली आहे, सामाजिक तेढ वाढत चालली आहे, प्रत्येक घटक आपण पाहतोय की तिथे कसं फोडाफोडी करता येईल यावर जे राजकीय यंत्रणा काम करत आहे तिथे नागरिकांचे महत्त्वाचे समस्या प्रश्न बाजूलाच राहतात, पण फक्त सत्ता, केवळ सत्ता एवढाच यांचा उद्योग चाललाय. सत्ता त्या सत्तेतून पैसा, राजकारण हे असं चक्र फिरायले, त्यामध्ये सामान्य जनता पिळून निघत आहे, महागाई वाढत आहे, म्हणजे कोणत्याच गोष्टीवर असो, प्रशासन असो, यांचा अंकुश कुठेच नाही आहे. तर आपल्याला जर सर्वसामान्य लोकांना महाविकास आघाडीची सत्ता आणली तर निदान महाराष्ट्राचा दुसरं म्हणजे जी बिघडत चाललेली परिस्थिती आहे, महाराष्ट्राचा जर बिहार होऊ द्यायचा नसेल तर आता इथे महाविकास आघाडीचे एका विचाराचे सर्व सार्वभौमत्व टिकवण्यासाठी ही लढाई जनतेने हातात घ्यावी आणि महाविकास आघाडीचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून द्यावे, जेणेकरून माझा maharashtra पुरोगामित्व जपणारा maharashtra आहे हे देशाला दिसलं पाहिजे, असं आवाहन मी नांदेडच्या जनतेला करेन.
तर दर्शको, ह्या होत्या नांदेडच्या माजी महापौर जयश्री पावडे यांच्याशी आपण आता चर्चा केली. मॅडम, आपण स्टुडिओमध्ये आलात, आम्हाला वेळ दिलात, याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
मी पण खूप खूप तुमचे आभार मानते की कारण मला इथे तुम्ही बोलवलं, इथं व्यक्त होण्याची संधी दिली आणि राजमुद्राचं काम मला अजून कौतुक करावं वाटेल की आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य, कला, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामधल्या विचारवंतांना, कलावंतांना प्रत्येकाला तुम्ही न्याय देऊन इथं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि समाजाच्या जो काही दुर्लक्षित घटक आहे त्यावर तुम्ही प्रकाश देऊन काम करताय. निश्चित भविष्यामध्ये तुमच्या या राजमुद्रा न्यूज लाईव्हमध्ये अजून खूप मोठं यश संपादन करेल, तुमचं एखादं खूप न्यूज चॅनल छान सुरू राहील अशा शुभेच्छा देते आणि पुनश्च एकदा तुमचे मनापासून खूप खूप आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
सर्व टीमतर्फे आम्ही आपले आभारी आहोत मॅडम, धन्यवाद. दर्शको, ह्या होत्या नांदेडच्या माजी महापौर जयश्री पावडे यांच्याशी आपण चर्चा केली. ही मुलाखत आपल्याला कशी वाटली जरूर कळवा. इथेच मी आपली रजा घेतो. कुठेही जाऊ नका, बघत राहा फक्त आणि फक्त Rajmudra news live. धन्यवाद.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.